कसं आहे, मुळातच Rahul Gandhi ला कुठल्याही सामाजिक संवेदना नाहीत, कारण ते पाश्चिमात्य संस्कृतीचा पुरस्कार करतात. भारतीय संस्कृती, भारतीय रूढी परंपरा याच्याशी कुठलेही देणं घेणं नाही. बघा तुम्ही, आज ते सांगलीमध्ये स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबाच्या पुतळा अनावरणासाठी आले होते. त्या कार्यक्रमात त्यांनी सामाजिक प्रश्नावर बोलण्यापेक्षा केवळ पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर राजकीय टीका केली. ठीक आहे, आपण समजून घेऊ, पण खऱ्या अर्थाने आज शिक्षक दिन आहे. भारताचे राष्ट्रपती माजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जयंती आहे. Rahul Gandhi असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील, या काँग्रेसवाल्यांनी जयंतीचा एका शब्दाने उल्लेख केला नाही, अभिवादन देखील केलं नाही. एवढंच नव्हे तर या महाराष्ट्रातील शिक्षक बांधवांना शुभेच्छा सुद्धा त्यांनी दिल्या नाहीत. हा करंटेपणा आहे. तुम्हाला फक्त राजकारण करायचं, सामाजिक संवेदना कुठल्याही Rahul Gandhi ला नाही. एक उडान टप्पू राजकारणी कसा असो असतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे Rahul Gandhi.